ज्येष्ठ नागरिक संघ तपोवनच्या सदस्यांनी पाटगाव ट्रिपमध्ये भद्रकाली मंदिरामध्ये विविध खेळ घेतले. त्यामध्ये त्यांनी झिम्मा खेळला, तसेच त्यामध्ये त्यांनी फेर धरून स्त्री व पुरुषांनी एकत्र खेळ घेतले. शिवाय इतरही खेळ घेऊन त्या सर्वांनी या सहलीमध्ये खूप आनंद घेतला आणि अशा प्रकारे त्यांची ही सहल खूपच छान झाली.
झिम्मा खेळू. आ अहो, आज गोकुळाला ते म्हणा की आज गोकुळा. हा, अहो सगळेच या तुम्ही, या आपण सगळे जाऊया. अहो सगळेच या, जेंट्स पण या. अहो या या.
तो पहा मृदंग मंदिरात वाजतो. राधिके जरा जपून.
होतंय काय?
ऋषी सांगत असे राम कथा पांडवा. रामा संगे जानकी नांदताना काननी. संगे जानकी नांदताना काननी. सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी. सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी. सीता म्हणे लाडकी मारायाशी राघवा. सीता म्हणे लाडकी मारायाशी राघवा. सोन्याची तुरतुकी याची मला देववा. सोन्याची राम गेले धावूनी ग बाण आता घेऊनी. राम गेले धावूनी. सीता पाहे वाटुनी दारी उभी राहुनी.
आहे बांधणी आली उभी राहुनी. साध आला दूरचा, कोणी मला वाचवा. साध आला दूरचा, कोणी मला वाचवा. ओळखीला सांगतो पावरली सुंदरा. ओळखीला सांगतो पावरली सुंदरा. सत्वरी धाडिले लक्ष्मण देवरा. सत्वरी धाडिले रावणाने पाऊले कोटी पुढे टाकली. रावणाने पाऊले कोटी पुढे टाकली. वैराग्याच्या वेशाने मागितला जोगवा. वैराग्याच्या वेशाने मागितला जोगवा. डोळ्यामध्ये काळाच्या पावलचा दिसला. डोळ्यामध्ये कोठुनी धावतो पावरली सुंदरा. कोठुनी धावतो पावरली सुंदरा. धौम्य ऋषी सांगत असे राम कथा मांडवा. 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 धौम्य ऋषी
बोलो भारत माता की, अंबा माता की.